श्री स्वामी समर्थ. मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बाही चार्ट बघणार आहोत. तुम्हाला खूप समजून आणि सोप्या भाषेमध्ये सुद्धा सांगणार आहे. छाती अनुसार आपल्याला बाहीची घडी कशी टाकायची असते आणि वरून बाहीची उंची आपण घेतो, वरून येणारं माप म्हणजे कॅप हाईट असते ते आपल्याला कशा पद्धतीने प्रत्येक बाहीसाठी घ्यायची असते ते सुद्धा तुम्हाला समजून आणि सोप्या भाषेमध्ये शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे मी छातीचं माप लिहिणार आहे आणि इथे मी बाहीची घडी परफेक्ट असणार इथे मी तुम्हाला सांगणार आहे. ती बाहीची घडी आपली शिलाई सहित असते, त्याच पद्धतीने इथे मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणि हे तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे. पहिली साईज आहे अठ्ठावीस, पहिली साईज आहे अठ्ठावीस. आता इथे मी तुम्हाला अठ्ठावीस साठी लागणारी बाहीची घडी परफेक्ट सांगणार आहे. इथे काय करायचं असतं, अठ्ठावीस भागिले चार, सातची घडी घ्यावी लागते इथे, ते लक्षात घ्यायचं आहे आणि ती घडी आपली शिलाईच्या सहित असते, ते तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. पुढची साईज आहे तीस. आता तीस साईजसाठी आपल्याला तीस लिहायचं, मग इथे तीस भागिले चार, इथे आपल्याला साडेसातची घडी घ्यावी लागते. परफेक्ट ती घडी आपली शिलाईच्या सहित असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे पटकन तुम्हाला आपली साईज बघून घडी पटकन टाकायला सुद्धा मार्किंग करायला ते सोपं पडणार आहे. पुढची साईज आहे बत्तीस. आता इथे बत्तीस भागिले चार, इथे मग बाहीची घडी आपल्याला किती घ्यायची आहे, आठ, आठ चौक बत्तीस. अशा पद्धतीने इथे तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवायला फक्त विसरू नका. पुढची साईज आहे चौतीस. चौतीस मध्ये आपल्याला इथे बघू शकता चौतीस भागिले चार. आता इथे आपल्याला बाहीची घडी टाकायची असते साडेआठ. पुढची साईज आहे छत्तीस. पुढची साईज आहे छत्तीस. आता इथे लिहायचं आहे छत्तीस भागिले चार, बाहीची घडी आपल्याला इथे टाकायची आहे नऊ. लक्षात घ्या, ही घडी तुमच्या बाहीची असणार आहे परफेक्ट मापाची, ते तुम्ही हे फक्त लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला पटकन सोपं पडणार आहे. हे वहीमध्ये लिहून ठेवा किंवा एक फोटो काढून ठेवला तरी सुद्धा चालेल, म्हणजे बाहीची घडी टाकताना तुमच्या मापाची तुम्हाला परफेक्ट इथे नक्की लक्षात येणार आहे. आता इथं आपलं छत्तीस पर्यंत झालेलं आहे. आता पुढची साईज आपण इथे घेणार आहोत. फक्त वहीमध्ये लिहून ठेवायला फक्त हे विसरायचं नाहीये, म्हणजे तुम्हाला पटकन ते मार्किंग करायला सुद्धा हे सोपं पडणार आहे. इथे मी तुम्हाला आकृती सुद्धा काढून दाखवणार आहे. पुढची साईज आहे अडतीस. आता इथे अडतीस भागिले चार, मग आपल्याला इथे घडी टाकायची आहे साडेनऊची.
परफेक्ट ही आपली शिलाई सहित घडी आहे, ते फक्त तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. पुढची साईज आहे चाळीस. आता इथे काय करायचं, चाळीस भागिले चार, आपल्याला इथे घडी घ्यायची आहे मग दहाची. एवढं फक्त लक्षात ठेवा. परफेक्ट इथे मी तुम्हाला घडीचं माप सांगितलेलं आहे. आता पुढची साईज आहे बेचाळीस. आता इथे लक्ष द्या, बेचाळीस भागिले चार. आता इथे साडेदहाची घडी घ्यायची आहे. परफेक्ट ही सुद्धा घडी इथे आपल्याला शिलाई सहित तुम्हाला इथे मी सांगितलेली आहे. पुढची साईज आहे चव्वेचाळीस. चव्वेचाळीस भागिले चार बरोबर आपल्याला इथे घडी अकराची घ्यायची आहे. ही घडी फक्त लक्षात ठेवा आणि इथे तुमची साईज फक्त तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे तुमच्या हे नक्की लक्षात येणार आहे. शिकवताना सुद्धा पटकन समजायला हे तुमच्या नक्की लक्षात येणार आहे. हे एवढं तुम्ही पटकन वहीमध्ये लिहून ठेवा किंवा एक फोटो काढून घेतला तरी सुद्धा चालेल, कारण की पुढच्या दोन साईज आपल्याला अजून लिहायच्या राहिलेल्या आहेत. वहीमध्ये लिहून ठेवायला फक्त विसरू नका, कारण की खूप महत्त्वाचं आहे. इथे मी तुम्हाला परफेक्ट शिलाई सहित घडी काढून दाखवलेली आहे, फक्त हे विसरू नका. पुढची साईज आहे सेहेचाळीस. आता इथे सेहेचाळीस भागिले चार बरोबर आपल्याला इथे घडी टाकायची आहे साडे अकराची. वहीमध्ये लिहून ठेवायला फक्त विसरू नका. पुढची साईज आहे अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस भागिले चार बरोबर आपल्याला इथे घडी टाकायची आहे बाराची. फक्त ही घडी लक्षात ठेवा आणि तुमची साईज इथे तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आपल्याला किती साईजला किती बाहीची घडी परफेक्ट लागणार आहे हे तुम्हाला इथे मी शिलाईच्या सहित सांगितलेलं आहे. तुम्ही ह्याचा पटकन फोटो काढून ठेवा किंवा महत्त्वाचं आहे, जरी तुम्हाला दुसऱ्याचा ब्लाऊज शिलाई करायला आला तरी तुम्हाला हे पटकन घडीचं सुद्धा बाहीचं मार्किंग करायला आलं पाहिजे, ते हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला बाहीची उंची अनुसार वरून येणारं माप इथे मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणि आकृती सुद्धा काढून दाखवणार आहे. जर तुमच्या बाहीची उंची दोन असेल तर लिहून ठेवा वहीमध्ये, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बाहीची उंची दोन असेल तर लहान मुलींची सुद्धा दोन असते, ते लक्षात घ्यायचं आहे. मग तुम्ही वरून येणारं माप ते किती घ्यायचं असतं, एक इंच घ्यायचं असतं, ते फक्त विसरू नका एवढं फक्त. आणि जर तुमच्या बाहीची उंची तीन असेल किंवा साडेतीन असेल मग वरून येणारं माप तुम्ही ते दीड इंच घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. जर तुमच्या बाहीची उंची चार असेल तर वरून येणारं माप तुम्ही ते दोन सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही ते सव्वा दोन सुद्धा ठेवू शकता.
दोन ठेवलं तरी चालेल किंवा सव्वा दोन ठेवलं तरी सुद्धा चालेल. आणि जर तुमच्या बाहीची उंची साडेचार असेल तर वरून येणारं माप तुम्ही ते अडीच इंच ठेवायला फक्त विसरू नका, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पूर्ण वहीमध्ये लिहून ठेवा किंवा एक फोटो काढून घेतला तरी सुद्धा चालेल, कारण की पुढची बाहीची उंची आपल्याला इथे घ्यायची आहे. हे झालं व्यवस्थित समजून सुद्धा सांगितलेलं आहे. फक्त वहीमध्ये लिहून ठेवायला फक्त विसरू नका, कारण की मी ज्यावेळेस तुम्हाला बाहीची उंची सांगेल किंवा इकडच्या बाजूला तुमचं वरून येणारं माप किती सांगेल ते तुमच्या पटकन लक्षात येणार आहे, ते लक्षात तुम्ही सुद्धा घ्यायचं आहे. जर तुमच्या बाहीची उंची पाच असेल किंवा साडेपाच असेल तर वरून येणारं माप म्हणजे ओपन बाजूचं माप असतं, ते मग किती घ्यायचं असतं, अडीच इंच, ते लक्षात ठेवा. जर तुमच्या बाहीची उंची सहा किंवा साडेसहा असेल तर वरून येणारं माप तुम्ही ते अडीच इंच ठेवायला फक्त विसरू नका. जर तुमच्या बाहीची उंची सात असेल, लक्ष देऊन बघा, बाहीची उंची कोणाकोणाला जास्त सुद्धा असते, बऱ्याच वेळा आवडते, ते लक्षात घ्यायचं आहे. मग तुम्ही वरून येणारं माप इथे तुम्ही अडीच सुद्धा ठेवू शकता किंवा पावणे तीन सुद्धा ठेवू शकता, पावणे तीन सुद्धा ठेवू शकता. अडीच ठेवलं तरी सुद्धा चालेल आणि पावणे तीन ठेवलं तरी सुद्धा चालेल. जर तुमच्या बाहीची उंची अकरा, बारा, तेरा, चौदा असेल तर वरून येणारं माप ओपन बाजूचं तुम्ही ते तीन इंच किंवा सव्वा तीन ठेवलं तरी सुद्धा चालेल, तीन ठेवलं तरी सुद्धा चालेल किंवा सव्वा तीन ठेवलं तरी सुद्धा चालेल. आणि जर तुमच्या बाहीची उंची पंधरा, कोणाकोणाला मोठी बाही सुद्धा आवडते त्यांनी ते लक्षात घ्यायचं आहे, पंधरा किंवा सोळा असेल तर वरून येणारं माप ओपन बाजूचं तुम्ही ते मग साडेतीन ठेवायचं आहे. हे तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे समजायला पटकन तुम्हाला हे लक्षात सुद्धा येणार आहे शिकवताना, ते लक्षात घ्यायचं आहे. फोटो काढून ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवायला फक्त हे विसरायचं नाहीये. आता इथे बघा छाती अठ्ठावीस छातीसाठी समजून सुद्धा सांगणार आहे. आता बाहीची घडी ही झाली आपली छाती. आता बाहीची घडी आपल्याला अठ्ठावीस साईजसाठी किती लागते हे पहा, अठ्ठावीस भागिले चार बरोबर आपल्याला इथे सातची घडी लागते, ते लक्षात घ्या. आता ह्यामध्ये बाहीची उंची तुमची किती असेल ते लक्षात घ्या. आता यामध्ये जर तुमची बाहीची उंची साडेचार तयार असेल, ते फक्त लक्षात घ्या, साडेचार तयार असेल तर वरून येणारं माप इथे मग तुम्ही अडीच इंच घ्यायचं आहे. त्यासाठी हे मगाशी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही हे वहीमध्ये लिहून ठेवा चार्ट पूर्ण, म्हणजे समजायला तुम्हाला हे पटकन लक्षात येणार आहे. आता इथे मी तुम्हाला समजावून सांगते, छाती अठ्ठावीस. आता इथे लक्ष द्या, बाहीची घडी किती लागणार आपल्याला अठ्ठावीस मध्ये सातची घडी आपल्याला बाहीची लागणार आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बाहीची उंची किती आहे साडेचार, आपली तयार बाहीची उंची, ते फक्त लक्षात घ्यायचे, तयार उंची साडेचार.
आता इथे वरून येणारा माप आपल्याला इथे किती टाकायचं आहे, साडेचार बाहीसाठी वरून येणारा माप आपल्याला इथे अडीच टाकायचं आहे, ते फक्त लक्षात घ्या. आता आपण जर समजा आपल्याला बाहीची घडी जर टाकायची असेल तर आपण कशा पद्धतीने टाकतो बघू शकता. हा पेपर आहे, बाहीची घडी टाकताना हे बघू शकता अशा पद्धतीने आपण टाकत असतो. ही आपली पूर्ण झाली बंद बाजू, लक्षात घ्या. ही पूर्ण आपली झाली बंद बाजू आणि ही पूर्ण झाली आपली ओपन बाजू, ते लक्षात घ्यायचं आहे. ओपन बाजू म्हणजे वरून येणारा माप, हे ओपन बाजूला वरून इथपर्यंत हे माप टाकतो आणि ही आपली घडी झाली. घडी कशी टाकतो आपण, इकडून इकडच्या बाजूला आपण घडी टाकतो आणि ही झाली आपली बाहीची उंची. बाहीची उंची इथून वरच्या बाजूला आपण टाकत असतो. ही आपली पूर्ण बंद बाजू, ते फक्त तुम्ही ते लक्षात घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला आकृती समजवून सांगणार आहे. आता इथे लक्ष द्या, इथे तुम्हाला समजून सांगते. आता इथे लक्ष द्या, ही आपली पूर्ण बंद बाजू, हे पहा, ही पूर्ण आपली बंद बाजू आहे, ते फक्त तुम्ही इथे लक्षात घ्या. आता दाखवलं त्या पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने आपण बाहीची घडी टाकतो. ही आपली पूर्ण बंद बाजू असते, ते फक्त लक्षात घ्या. ही पूर्ण आपली बंद बाजू आहे, लक्षात घ्या. आता बाहीची घडी किती आहे, अठ्ठावीस साईजसाठी किती लागते, सात इंच लागते. हे पहा सात इंच लागते, हे शिलाई सहित आहे, ते लक्षात घ्या, सात इंच. मग तुम्ही काय करणार, ही आपली बंद बाजू, मग इकडच्या बाजूने सात इंचावरती मार्किंग असं करून घ्यायचं. आता इथे आपली बाहीची उंची किती आहे लक्षात घ्या, बाहीची उंची साडेचार तयार आहे. आता अस्तरची बाही असेल तर एक इंच घ्यायचं आहे, साधी असेल तर दीड इंच घ्यायचं आहे. आता बाहीची उंची जर तुमची साडेचार तयार असेल तर अस्तरची असेल तर एक इंच, म्हणजे आपल्याला किती लागणार मग इथे साडेपाच इंच लागणार आहे, ते लक्षात घ्या. साडेचार असेल तर अस्तरची सांगते इथे, साधी असेल तर तुम्ही दीड इंच घेऊ शकता. मग तुम्हाला एक इंच जास्त घ्यावं लागणार आहे शिलाईसाठी अस्तरच्या बाहीसाठी, किंवा साधी जर तुम्हाला शिलाई करा करायची असेल तर तुम्ही दीड इंच घेऊ शकता. आता इथे साडेचार आहे तर इथे साडेपाच वरती मग तुम्ही असं लगेच मार्किंग करून घ्यायचं इकडच्या बाजूने. हे पहा इथून खालून इथून वरच्या बाजूला साडेपाच वरती मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण की आपली इथे बाहीची तयार उंची किती आहे साडेचार, मग इथे तुम्ही किती घेणार साडेपाच. आता इथे बघू शकता इकडच्या बाजूने आपण किती घेतलेलं आहे सात इंच, हे आपलं शिलाई सहित असतं, ते लक्षात घ्यायचं आहे. मग तुम्ही काय करायचं, अशीच लाईन ओढून घ्यायची आहे. आपली ही झाली बाहीची उंची आणि ही झाली आपली बाहीची घडी, ते लक्षात घ्या. ही पूर्ण आपली बाहीची घडी झालेली आहे, घडी ही झाली आपली उंच उंची, ते लक्षात घ्या. ही झाली घडी आणि ही झाली आपली बाहीची उंची. आता इथे वरून येणारं माप ओपन बाजूला असतं, हे अडीच इंच आहे, लक्षात घ्या अडीच इंच. मग काय करायचं, इथून खालच्या बाजूला अडीच इंच घ्यायचं, कारण की आपली बाहीची उंची साडेचार तयार आहे, मग आपल्याला किती लागणार आहे अडीच इंच. तुमची ह्यामधली बाहीची उंची किती सुद्धा असू द्यात, तुम्हाला मागाशी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे समजायला सुद्धा आपल्याला ते पटकन लक्षात येतं. हे झालं. आता इथून कंपल्सरी प्रत्येक साईजमध्ये दोन इंच आतमध्ये घ्या. का ते ते कशासाठी असतं, कारण की मुंडा जर आपला मागे पुढे होत असेल तर त्यासाठी ते मार्किंग असतं. इथे बघू शकता दोन इंच आपण आतमध्ये घेतलं. आता इथून एक इंच इथे मी दोन इंच घेतलं, हे पहा इथे दोन लिहून ठेवलेलं आहे. इथून आतमध्ये एक इंच घ्यायचं, हे पहा इथे एक इंच घ्यायचं कंपल्सरी, ते प्रत्येक साईजसाठी आपल्याला घ्यावं लागतं. आता इथे खालच्या बाजूला आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. तुमचा किती सुद्धा असू द्यात, पाच असू द्यात, सव्वा पाच असू द्यात, साडेचार असू द्यात, पावणे पाच असू द्यात, लगेच मार्किंग करून घ्यायचं. तुमचा जर पाच असेल तर हे पाच लगेच मार्किंग करून घ्यायचं. दोन इंच पुढच्या बाजूला परफेक्ट तुमचं शिलाई मार्जिन तिथे राहत आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे झालं. आता अशीच लाईन ओढून घ्यायची आहे ह्याच्यावरती. हे झालं. आता बाहीचा आकार हे पहा अशा पद्धतीने इथून ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, ते फक्त लक्षात घ्या, आणि ही आपली पूर्ण ओपन बाजू राहणार आहे. आता मग तुम्ही बाहीचा आकार देताना हे पहा थोडासा उंच घेऊन हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत द्यायचा बाहीचा आकार. हा उंच असतो तो पाठीच्या बाजूचा आकार असतो आणि हा असतो थोडासा असा उंच घेत घेत हे पहा अशा पद्धतीने हा असतो तो खोलगट भाग असतो, थोडासा तो पुढच्या बाजूचा असतो. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने आपला बाहीचा आकार इथे असतो. हे झालं व्यवस्थित. इथे तुम्हाला मी समजून सुद्धा सांगितलेलं आहे. आता ह्यामध्ये जर बाहीची उंची जर तुम्हाला जास्त शिलाई करायची असेल तर पुढची साईज मी तुम्हाला इथे समजून सांगते. आता इथे आपण घेऊया चाळीस साईज, चाळीस साईज. आता चाळीस साईजसाठी आपल्याला बाहीची घडी किती लागणार आहे, दहा इंच, ते लक्षात घ्या. आता चाळीस साईजमध्ये तुम्ही जर बाहीची उंची तुम्हाला जर नऊ शिलाई करायची असेल, नऊ इंच, ते लक्षात घ्या. मग वरून येणारं माप बाहीसाठी तुम्हाला लिहून सुद्धा ठेवायला सांगितलेलं आहे. वरून येणारं माप मग तुम्ही तीन इंच घेऊ शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला समजावून सांगते. आता चाळीस साईजमध्ये आपल्याला बाहीची घडी किती टाकायची आहे, दहा इंच. आता इथे बघू शकता ही आपली पूर्ण बंद बाजू राहणार आहे. पहा ही पूर्ण आपली बंद बाजू, हे पहा दहा इथे, हे पहा बरोबर पुरतंय. मग इथे तुम्ही काय करणार, दहाची घडी लिहिणार, आलं लक्षात. आता बाहीची उंची आपल्याला किती टाकायची आहे, नऊ इंच, नऊ, त्यामध्ये एक इंच आपल्याला जास्त घ्यावं लागणार आहे, म्हणजे आपल्याला दहा टाकावं लागणार आहे. थोडंसं वरचं इथले मी आता इथे चाळीस साईजमध्ये जर बाहीची उंची तुम्हाला नऊ टाकायची असेल ते लक्षात घ्या, नऊ, आणि वरून येणारा माप आपल्याला इथे किती टाकायचं आहे, तीन इंच, ते फक्त लक्षात घ्या. वहीमध्ये लगेच चेक करा. आता ह्या जर साईजमध्ये तुम्हाला बाहीची उंची नऊ टाकायची असेल तर तुम्ही वरून येणारं माप म्हणजे इथलं माप तुम्ही तीन इंच घेऊ शकता, हे तीन इंच त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त हे सांगितलं मगाशी त्या पद्धतीने तुम्ही बाहीचा चार्ट हा लक्षात ठेवा, बाहीची घडी प्रत्येक साईजानुसार. मग ह्यामधली ज्या पद्धतीने तुम्हाला ते इथे उंचीचं सुद्धा सांगितलेलं आहे, दोन असेल तर तीन असेल तर चार असेल तर साडेचार असेल तर कसं घ्यायचं ते मग तुम्ही इथे उंचीनुसार ओपन बाजूला टाकू शकता. आता ही सुद्धा जर तुम्हाला ह्यामध्ये ह्या साईजमध्ये अठ्ठावीसमध्ये जर बाहीची उंची तुम्हाला नऊ घ्यायची असेल, नऊ इंच घ्यायची असेल तर तुम्ही तीन इंच घेऊ शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला चाळीस साईजसाठी सांगत आहे, बाहीची घडी आपल्याला किती, दहा इंच, दहा इंच ही पूर्ण आपली बंद बाजू राहणार आहे. इथे मी तुम्हाला परत समजावून सांगते, ही आपली पूर्ण बंद बाजू, बंद बाजूपासून इकडच्या बाजूला आपल्याला बाहीचं घडीचं मार्किंग करून घेऊया. हे पहा इथे दहा इंच येत आहे. आता इथे आपल्याला बाहीची उंची किती घ्यायची आहे, नऊ इंच, म्हणजे आपल्याला त्यामध्ये एक नऊ इंच म्हणजे त्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागणार आहे, कारण की अर्धा अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे. इथे बघू शकता दहा घेतलं, इथे दहा वरती मार्किंग करून घेते. इथे सुद्धा मी पुढच्या बाजूला एक दहा वरती मार्किंग करून घेते, एक लाईन ओढून घेते अशा पद्धतीने.
हे झालं. आता वरून येणारं माप इथे किती आहे, तीन इंच. ही झाली आपली बाहीची घडी, आपण दहाची टाकली. ही झाली आपली उंची, नऊ तयार आहेत, आपण किती घेतलं, दहा इंच घेतलं. नऊ तयार आहे त्यामध्ये एक इंच घेतलं, मग आपण इथे टाकलेलं आहे दहा इंच, ते लक्षात घ्या. आता इथं किती टाकलं, दहा इंच, ते लक्षात घ्या. आता वरून येणारं माप म्हणजे ही आपली ओपन बाजू झाली, मग वरून येणारं माप आपल्याला इथे किती टाकायचं आहे, तीन इंच. हे तीन इंच मग ह्या बाजूला ओपन बाजूला राहणार आहे. हे पहा अशा पद्धतीने. मग तुम्ही इथून आतल्या बाजूला कंपल्सरी मग दोन इंच घेऊ शकता. कोणतेही साईज असू द्यात, फक्त ही बाहीचं तुम्हाला घडी सांगितले ते लक्षात ठेवा. वरून येणारं माप तुम्ही ते वापरू शकता, तुम्हाला बाहीच्या उंची अनुसार सुद्धा ते समजून मी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. आता ह्यामध्ये जर तुमची बाहीची उंची, इथे सुद्धा मी तुम्हाला समजून सांगते, ह्या साईजमध्ये जर बाहीची उंची तुमची साडेचार असू द्यात, पाच असू द्यात, वरून येणारं माप तुम्ही मग त्या पद्धतीने टाकू शकता. अडीच टाकाय टाकू शकता, सव्वा दोन सुद्धा टाकू शकता. लहान असेल तर त्यांनी त्या पद्धतीने करायचं आहे, ते फक्त लक्षात घ्या. आता हे झालं, दोन इंच आपण आतमध्ये घेतलेला आहे, इथे दोन इंच घेतलं. आता इथून इथं आपल्याला कंपल्सरी एक इंच घ्यायचं आहे प्रत्येक साईजसाठी, ते लक्षात घ्या. एक इंच घ्यायचं असतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला दंडघेर, दंडघेर तुमचा सहा इंच असू द्या, साडेसहा इंच असू द्या, असं मार्किंग करून घ्या, किंवा सात इंच असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. मग पुढच्या बाजूला लगेच दोन इंचाचाच बरोबर कंपल्सरी तुम्हाला इथे मी घडीचं मार्किंग करून दाखवलेलं आहे, बघू शकता. दंडघेर मार्किंग केला इथे सात इंच आणि पुढच्या बाजूला दोन इंच, शक्यतो सातच इंच असतो. आता, आता इथे काय करायचं हे पहा, अशी लाईन ओढून घ्यायची, हे लक्षात आलं नक्की. आता इथे बाहीचा आकार देताना हे पहा इथून इथपर्यंत आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा आहे. मग काय करायचं हे पहा, अशा पद्धतीने उंच घेत घेत कमी कमी घेत घेत अशा पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार द्यावा लागतो. हा झाला आपला पाठीमागच्या बाजूचा आकार. आणि पुढच्या बाजूचा आकार जर तुम्हाला द्यायचा असेल तर हे पहा इथूनच घ्यायचा आहे, नंतर अशा पद्धतीने कमी कमी करत असा वरच्या बाजूला अशा पद्धतीने आकार द्या, तुम्हाला नक्की हे जमणार आहे देताना सुद्धा. मग नंतर असं मार्किंग करून घ्यायचं असतं. तुम्हाला मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांग शिकवत असते. हे पहा अशा पद्धतीने मग आपल्याला आकार द्यावा लागतो. तुमच्या हे नक्की लक्षात आलं. ही झाली बाहीची उंची, ही पूर्ण उंची झाली, ही झाली बाहीची घडी, ते लक्षात घ्या. वरून येणारं माप आपण इथे तीन इंच घेतलं, इथून आतमध्ये घेतलं आपण दोन इंच, प्रत्येक साईजमध्ये आपल्याला ते लागतं. इथे घेतलेलं आहे आपण एक इंच, ते लक्षात घ्या. नऊ इंच असेल बाहीची उंची, आठ इंच असेल तर अस्तरच्या बाहीसाठी एक इंच घ्यायचं आहे, साधी बाही असेल तर दीड इंच घेऊ शकता, ते लक्षात घ्या. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही कटिंग करताना सुद्धा समजवून सांगत जाईल की वरून येणारं माप, बाहीची उंची, म्हणजे पटकन तुम्हाला जर तुम्ही हे वहीमध्ये जर लिहिलेलं असेल तुम्हाला सुद्धा पटकन ते मार्किंग करायला सोपं पडेल. किंवा मी जर सांगितलं तुम्हाला ह्या पद्धतीने आपल्याला इथे उंची घ्यायची आहे, आपल्याला वरून येणारं माप टाकायचं आहे, तुम्हाला ते पटकन वहीमध्ये लिहून सुद्धा हे ल-, ठेवलेलं असेल तर लक्षात येणार आहे. त्यासाठी हे वहीमध्ये लिहून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला पटकन लक्षात येणार आहे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.